अनगर अप्पर तहसील कार्यालयाच्या विरोधात मागील 8 दिवसांपासून आंदोलन सुरू असून मंगळवारपासून मोहोळ शहरातील व्यापाऱ्यांनी पुन्हा आपली दुकाने बंद ठेवून निषेध नोंदवला. दिवसभर मोहोळ शहरातील बाजारपेठ अत्यावश्यक सेवा वगळता कडकडीत बंद होती. दरम्यान अप्पर तहसील कार्यालयाचा निर्णय रद्द होईपर्यंत बाजारपेठ बंद ठेवण्याचा निर्णय व्यापाऱ्यांनी घेतला आहे. तर दुसरीकडे बेमुदत उपोषणाला बसलेल्या आंदोलनकर्त्यांची प्रकृती पाचव्या दिवशी खालावली होती. अनगर अप्पर तहसील कार्यालय मंजुरी रद्द करण्याच्या मागणीसाठी मोहोळ बचाव संघर्ष समितीच्या वतीनं सुरू असलेल्या आंदोलनाची दखल घेतली जात नसल्यानं सर्वपक्षीय नेत्यांनी संताप व्यक्त केला. आज आंदोलन स्थळाला भेट देऊन मुस्लिम समाजाबरोबर बहुसंख्य संघटनेनं पाठिंबा दिला. देशाचा स्वातंत्र्य दिन काही तासावर येऊन ठेपला आहे, मात्र व्यापारी दुकाने बंद असल्याने शहरांमध्ये शुकशुकाट होता. शासन स्तरावरून काय निर्णय होणार याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष वेधलं आहे.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर 108, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. Plot निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस. सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राणा हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. प्रत्येक प्लॉट खरेदीदारास गिफ्ट व्हाउचर्स.